तर पालघर लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांचा विजय झालाय. त्यांनी महाविकास आघाडीच्या भारती कामडी यांचा तब्बल एक लाख त्र्याऐंशी हजार तीनशे सहा मताधिक्यानं पराभव केलाय. तर बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील हे तिसऱ्या क्रमांकावर गेलेत. पालघरच्या पत्रकारांची मतं जाणून घेतली आहेत आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांनी, आपण ती पाहूयात.
पालघर लोकसभेचा निकाल लागलेला आहे आणि डॉक्टर हेमंत सवरा हे तब्बल एक लाख चौऱ्याऐंशी हजार मतांनी विजयी झालेले आहेत. मात्र डॉक्टर हेमंत सवरा तिरंगी लढत असताना देखील विजयी का झाले या संदर्भात जाणून घेऊया. पालघरचे जे ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांच्याकडूनच जाणून घेऊया नक्की हेमंत सवरा यांच्या निवडून येण्यामागची कारणं काय आहेत. आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार आहेत. विजयजी, काय सांगाल, डॉक्टर हेमंत सवरा यांच्या निवडून येण्यामागची दोन तीन कारणं तुम्ही काय सांगू शकाल?
बघा, या सगळ्या निवडणुकीमध्ये जर एक गणित बघितलं तर मतदान स- म्हणजे अ, निवडणूक प्रक्रिया सुरू झाली तेव्हापासून ते अ, मतदान अ, होईपर्यंत भारती कांबडीनं प्रचार केला, बहुजन विकास आघाडीनं प्रचार केला आणि बी जे पीनं प्रचार केला. बी जे पीनं जरी सभांवरती जरी भर दिला असता तर या ठिकाणचे पालकमंत्री जे आहेत रवींद्र चव्हाण अ, याच्यामधले किंग मेकर आहेत असं म्हणायला हरकत नाही आहे. कारण रवींद्र चव्हाणांनी जो ग्राउंड लेवलचा जो प्रचार केलेला आहे आणि त्यांनी अ, इथला मतदारांवर जो प्रभाव टाकण्यासारखाचा जो प्रचार केलेला आहे हा कुठंतरी या मतमोजणीमध्ये आपल्याला दिसलेला आहे. आणि या मतमोजणीमुळं, कारण कुणालाही अपेक्षित नव्हतं की तिरंगी लढतीमध्ये की हा अ, जवळपास म्हणजे आपण समजू शकत होतो की तिरंगी लढतीमध्ये जवळपास अ, पन्नास ते अ, हजाराच्या आतमध्ये कुठला तरी उमेदवार लागू शकतो, पण जेव्हा एक लाख चौऱ्याऐंशी हजाराची लीड ज्यावेळेस उमेदवारांनी घेतली त्यावेळेस ही निवडणूक जी आहे हे ग्राउंड लेवलच्या प्रचारावरून एकतर्फी गेलेली आहे.
हम्म. निवडून येऊ शकतो. नक्कीच ग्राउंड लेवलच्या प्रचारावरून एकतर्फी निवडणूक गेलेली आहे आणि पालकमंत्र्यांनी इथे ठाण मांडून बसलेले होते. सर, तुम्ही काय सांगाल, काय मुद्दे असतील जे
नाही, या या- या मतदारसंघात शेवटच्या क्षणी म्हणजे दोन तीन दिवस अ, मतदानाच्या दिवशी असताना अ, खूप मोठ्या प्रमाणात लक्ष्मी दर्शन झालं. आणि दुसरं असं आहे की जो काही अ, एक आरोप होता की ब- बहुजन विकास आघाडी आणि बी जे पी यांनी एकमेकांना अ, स- हे करण्यासाठी म्हणजे काय म्हणतात त्याला, एकमेकांना मदत करण्यासाठी या ठिकाणी असं, तर त्याचं हे प्र त्याचं हे म मतदानात हे दिसून आलं. आणि ज्या पद्धतीने अ, बोईसर मतदारसंघ असेल, बोईसर मतदारसंघात राजेश रघुनाथ पाटील बविआचे आमदार होते किंवा व- आपलं शेजारचं आपण बघितलं नालासोपारा किंवा वसईमध्ये सुद्धा, की ज्या पद्धतीने हे वोटिंग जे झालं, वोटिंग पॅटर्न झालं, त्याच्यामुळे या सगळ्या ह्याच्यामध्ये असं एक शंकेला वाव आहे की B J P B J पीचे जे वरिष्ठ नेते, शीर्ष नेते आणि बहुजन विकास आघाडीचे नेते यांच्यामध्ये काहीतरी अंडरस्टँडिंग असेल, त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांना कमी मतदान वगैरे झालं आहे.
वसई.
दुसरं असं झालं की जे ब- महाविकास आघाडीच्या ज्या नेत्या होत्या, अ, भारती कांबडी, त्यांचं पण एक त्या पण शेवटच्या क्षणाला, शेवटच्या तीन चार दिवसात त्या साधारणपणे ह्या वेगवेगळ्या, कारण निवडणूक जिंकण्यासाठी साम दाम दंडभेद ह्या चार ह्याचा अवलंब करावा लागतो.
वापर होतो.
तो अवलंब करताना त्या खूप कमी पडल्या आणि त्याच्यामध्ये जे काही मतदान झालं म्हणजे साधारणपणे तर त्या त्याच्यामुळे हे ते दिसून येतं. आणि एक लक्षात येतं की हे जे आहे म्हणजे ज्या पालकमंत्र्यांचं आपण जे म्हणतो, पण पालकमंत्र्यांनी पालकमंत्री हे शूर आहेत, ते मूळचे डोंबिवली कल्याण भागातले आहेत आणि त्यांना साधारणपणे एक माहीत आहे की निवडणूक कशा जिंकायच्या असतात. आणि त्यांनी ज्या जो प्रकार जो अवलंबला त्याच्यामध्ये मला काही त्याच्यामध्ये त्यांच्याबद्दल काही दोष वगैरे द्यायचा नाही, कारण हे वार आहे, इलेक्शन हे वार आहे आणि ह्याच्यामध्ये त्यांना जे पाहिजे त्या पद्धतीने त्यांनी ते केलं तर ते ठीक आहे, म्हणजे त्याप्रमाणे.
नक्कीच अतिशय गंभीर असा आरोप म्हटला केलेला आहे की लक्ष्मी दर्शन मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि ज्या प्रमाणात प्रयत्न करायला पाहिजे होते महाविकास आघाडीकडून ते देखील झालेले नाही आहे. तावडे सर, तुम्ही काय सांगाल?
नमस्कार. आज या ठिकाणी पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर हेमंत सवरा विजयी झालेले आहेत. त्यांना थोडासा किंवा जास्तही एक राजकीय वारसा होता आणि राजकीय वारसातून त्यांना या लोकसभेची निवडणुकीची उशिरा का होईना उमेदवारी जाहीर झाली. तरीही हेमंत सवरा गेले अनेक महिने विक्रमगड मतदारसंघ किंवा अन्य मतदारसंघामध्ये त्यांनी अनेक मेळावे घेतले आणि ही निवडणूक आपल्याला जिंकायची आहे या पद्धतीने घेतली असेल, पण त्यांनाच उमेदवारी मिळेल याची थोडीशी कुणकुण असल्याने त्यांनी तो प्र प्रचार प्रचार सुरू केला होता.
मशागत केली. नक्कीच हेमंत सवरा यांनी उमेदवारी मिळेल म्हणून त्यासाठी प्रयत्न केलेले होते.
आणि
आणि सर, तुम्ही काय सांगाल की ज्या उमेदवार हेमंत सवरा निवडून येण्यामागचे काय कारण असते?
तर हेमंत सवरा हे नवखे उमेदवार होते. त्यांना विक्रमगड वाडा ह्या व्यतिरिक्त कुठेही कशा स्वरूपाचं मतदार आहे किंवा काय प्रश्न आहे ते माहिती नव्हतं. आणि त्याही स्थितीत भाजपाची नेहमीच एक पूर्वीच्या काँग्रेससारखी एक स्टाईल राहिलेली आहे, सामदाम दंडभेद अशा पद्धतीने निवडणुकांमध्ये वापर करायचा आणि त्यातला बराच वापर आर्थिकही दोन दिवस आधी मोठ्या प्रमाणात झाला, ज्यामध्ये अनेक पत्रकारांनाही लक्ष्मी दर्शन घडवण्यात आलं. आणि ह्या सर्व याच्यामध्ये आत्तापर्यंत जे काही निवडणुकीचे निकाल येत होते त्या व्यतिरिक्त हा वेगळा निकाल लागलेला आहे, ज्याच्यामध्ये कुठलाही कॅन्डिडेट निवडून येईल पण साधारणतः वीस पंचवीस हजारामध्ये येईल. इतका जो डिफरंट आहे तो एकतर लोकांना किंवा म्हणा बाकीच्यांना कोणाला कळला नाही, पण मोदींच्या विरोधात ह्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये
सूर होता.
सूर होता, सुप्त सूर होता आणि त्या हिशोबाने भारती कांबडी यांना चार साडेचार लाखाच्या आसपास मतदान झालेलं आहे. उरला प्रश्न असा आहे की हे जिंकले कसे, तर त्यामागे बहुजन विकास आघाडीचा आणि भारतीय जनता पार्टीचं फार पूर्वीच ज्यावेळेला हितेंद्र ठाकूर दिल्लीत गेले होते आणि दिल्लीमध्येच त्यांचे सेटिंग झाली होती की गावितांना तिकीट न देता दुसरं कोणाला तिकीट द्या आणि तर तुम्हाला आम्ही आतून मदत करू, आणि ती मदत ज्या ठिकाणी मविआला मतं मिळू शकतील अशा ठिकाणी जाऊन हितेंद्र ठाकूरांनी प्रचार केला आणि त्या प्रचारामधून ती मतं कशी फुटतील याकडे लक्ष दिलं गेलं. हे सर्व जाणीवपूर्वक दोघांनी एकमेकांच्या फायद्यासाठी केलेला हा निर्णय आहे.
अतिशय गंभीर असा.